आकाशवाणी MUMBai, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्र्यांची मान्यता. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. छत्तीसगडमध्ये सुकमा इथं अठरा नक्षलींचं आत्मसमर्पण. आणि राज्यात पावसाचा जोर कायम, अनेक ठिकाणी पूरसदृश स्थिती. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज गुजरातमध्ये गांधीनगर इथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीत आपण अकराव्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर झेप घेतली आहे, असंही मोदी यावेळी म्हणाले.
दो हज़ार चौदह में भारत की इकोनॉमी दुनिया में ग्यारह नंबर पर थे। हमने कोरोना से लड़ाई लड़ी, हमने पड़ोसियों से भी मुसीबतें झेली, हमने प्राकृतिक आपदा भी झेली। इन सब के बावजूद भी इतने कम समय में हम ग्यारह नंबर की इकोनॉमी से चार नंबर की इकोनॉमी पहुंच गए।
प्रधानमंत्री गुजरातच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज गांधीनगरमध्ये ऑपरेशन सिंदूर सन्मान यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी त्यांच्यासोबत गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या स्थानिकांनी ऑपरेशन सिंदूरसाठीचे फलक आणि तिरंगा हातात घेऊन घोषणा दिल्या. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मान्यता दिली आहे. नव्या स्वरूपात हा कार्यक्रम राबवताना सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रांना समान संधी मिळेल, असं संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या लढाऊ विमानांचं उत्पादन देशात अधिक क्षमतेनं होऊ लागलं की संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या वाटेवर महत्त्वाचा टप्पा पार होईल. दहशतवादाविरोधात भारताच्या शून्य सहिष्णुतेच्या धोरणाचा संदेश जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने काल फ्रान्समध्ये भारतीय समुदायाशी संवाद साधला. भारताला शेजारी देशाबरोबर शांतता हवी असली तरी हल्ला झाल्यास भारत शांत राहणार नाही, असं राज्यसभेतले खासदार गुलाम नबी आझाद यांनी स्पष्ट केलं. हे शिष्टमंडळ पुढे इटली, युके, जर्मनी, डेन्मार्क आणि युरोपियन युनियनला भेट देणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळांनीही काल दक्षिण कोरिया, कुवेत, कतार, काँगो आणि स्लोवेनिया आदी विविध देशांच्या भेटी घेऊन दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका स्पष्ट केली.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी नवी दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं विविध मान्यवरांना पद्मसन्मान प्रदान करणार आहेत. यावर्षी सरकारनं एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांची घोषणा केली असून त्यामध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्रींचा समावेश आहे. पहिल्या समारंभात राष्ट्रपतींनी एकाहत्तर पद्मसन्मान प्रदान केले. आजच्या कार्यक्रमात अडुसष्ट मान्यवरांना पद्मसन्मान प्रदान करण्यात येतील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात दोन हजार वीस हे पारंपरिक तत्वांचं जतन करून भविष्याचा वेध घेणारं शिक्षण देण्यात येत असल्याचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत मीडिया नेटवर्क शैक्षणिक परिषदेत बोलत होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण भविष्यातल्या शिक्षणासाठी दूरदृष्टीनं तयार केलं असून देशातल्या शिक्षण क्षेत्रानं मोठी प्रगती केल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. यामध्ये पायाभूत सुविधा, सर्वसमावेशकता आणि आधुनिकतेला प्राधान्य देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. निर्यात केंद्रित उद्योग आणि विशेष आर्थिक क्षेत्रांमधल्या उद्योगांमधून झालेल्या निर्यातीवर शुल्कमाफी आणि कर योजनेअंतर्गत दिले जाणारे लाभ पुन्हा सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. एक जूनपासून याची अंमलबजावणी केली जाईल. याआधी हे लाभ पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दिले जात होते. जागतिक बाजारात भारताची निर्यात क्षमता वाढावी हा या योजनेचा हेतू आहे. देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज एक्स समाजमाध्यमावर पंडित नेहरू यांचं स्मरण केलं आहे. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच CONGRESS नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतर मान्यवरांनी दिल्ली शांतिवन या पंडित नेहरूंच्या स्मृतीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रताप जाधव यांच्या उपस्थितीत पुद्दुचेरी इथं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उलटगणतीच्या पंचवीस दिवसीय कार्यक्रमाचं आज उद्घाटन झालं. एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य सोहळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विशाखापट्टणम इथल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तत्पूर्वी देशभरात विविध ठिकाणी योग दिनाच्या काउंटडाऊन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र news on A I A I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमधल्या सुकमा इथं अठरा नक्षलींनी आज आत्मसमर्पण केलं. दक्षिण बस्तरमध्ये कार्यरत असणाऱ्या बटालियन एक मधल्या चार नक्षलींचा यात समावेश आहे. नियाद नेल्लनार योजनेअंतर्गत नक्षलींनी हे आत्मसमर्पण केलं. या योजनेचा लाभ त्यांना दिला जाईल असं सुकमाचे पोलीस निरीक्षक किरण चव्हाण यांनी सांगितलं. सर्व नक्षलींनी आत्मसमर्पण करावं असं आवाहन त्यांनी केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज MUMBAI त माधवबाग मंदिराच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात भाग घेतला. या संस्थेत वेद, उपनिषद आणि गीतेचा अभ्यास करण्याचे कार्य करण्याबरोबरच आरोग्य सेवा पुरवण्याचं कार्य व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कायम असून बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी MUMBI त आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी येत आहेत. MUMBAI शहर आणि उपनगरात आज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. विक्रोळी भागात काल संध्याकाळी झाड कोसळून एका युवकाचा मृत्यू झाला, तर दोघे जखमी झाले. लातूरमध्ये काल संध्याकाळी झाडावर वीज कोसळून दोघे मृत्युमुखी पडले, तर सहा जण गंभीर जखमी झाले. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून जोरदार पाऊस आहे आणि मे महिन्यात पावसामुळे एकंदर बत्तीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती जिल्हा जिल्हा प्रशासनानं दिली आहे. दरम्यान लांजात भिंत कोसळून एक जण ठार झाला, इतर तिघे जखमी झाले, तर गुहागरमध्ये झाड कोसळून तीन जण जखमी झाले. नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू असून कसारा घाटामध्ये काल दरड कोसळली होती, त्यामुळे वाहतुकीवरती परिणाम झाला होता. तातडीने ही दरड हलवून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. जिल्ह्यातील चार तालुक्यांनी पावसाची शंभरी पार केली आहे. इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या परिसरात पावसाचा जोर कायम आहे. काल रात्री सुरगाणा तालुक्यात सादुडणे इथे वीज कोसळून एकाचा मृत्यू झाला. पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. बारामतीमध्ये विक्रमी पाऊस पडल्याची नोंद झाली. बारामती आणि इंदापूर तालुक्यातील एकशे त्रेचाळीस घरांमध्ये पाणी शिरलं आहे, तर दौंड आणि खेड तालुक्यात प्रत्येकी एकाचा मृत्यू झाला आहे. बारामती आणि इंदापूर तालुक्यांना पावसाचा अधिक फटका बसला आहे. भीमा आणि नीरा खोऱ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. सकाळी चंद्रभागा नदीवरील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला, तर नदीपात्रातल्या मंदिरांना पाण्याने वेढा दिला आहे. भीमा आणि नीरा या दोन नद्यांवरचे एकवीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात काल तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद कर्जत तालुक्यातील वालवड मंडळात आणि कर्जत मंडळात झाली. धाराशिव जिल्ह्यालाही काल पावसाने झोडपून काढलं. अहिल्यानगरमध्येही काल मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे भिंत कोसळून एक महिला ठार झाली. परभणी जिल्ह्यात पावसामुळे पपई आणि आंब्याच्या बागांचं मोठं नुकसान झालं. अनेक ठिकाणी झाडं पडल्यामुळे वीज पुरवठाही खंडित झाला होता. हवामान विभागानं आज कोकण आणि मध्य MAHARASHTRA ला रेड अलर्ट दिला आहे. इथं वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उद्या या भागांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. महाबळेश्वरमध्ये तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय मान्सूनपूर्व आढावा बैठक घेण्यात आली. नैसर्गिक आपत्ती संबंधित कार्यालयातल्या सर्व यंत्रणा सुरू ठेवाव्यात, तसंच अधिकाऱ्यांनी कार्यालयातील दूरध्वनी आणि वैयक्तिक मोबाईल चोवीस तास सुरू ठेवण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. अवकाळी पाऊस, अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे मनुष्यहानी, पशुधनहानी, घरांच्या पडझड या सगळ्यांचे तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्र्यांची मान्यता. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. छत्तीसगडमध्ये सुकमा इथं अठरा नक्षलींचं आत्मसमर्पण. आणि राज्यात पावसाचा जोर कायम, अनेक ठिकाणी पूरसदृश स्थिती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.